मकर राशीचे अठरा विशेष गुण. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो मकर राशीचे लोक हे महत्त्वाकांक्षी आणि ध्येयवादी व्यक्तिमत्वाचे असतात. मकर राशीचे लोक अत्यंत कर्तव्यनिष्ठ, ध्येयपूर्तीसाठी अथक प्रयत्न करणारे, महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनत करतात, यश मिळवण्यासाठी संघर्ष करणारे हे असतात. नंबर दोन, शिस्तप्रिय आणि कष्टाळू स्वभावाचे हे लोक असतात. नियोजनबद्ध कामावर विश्वास ठेवतात, शिस्त आणि संयमाने जीवन जगतात, स्वतःच्या कष्टावर निष्ठा ठेवतात, संकटावर मात करण्यासाठी कष्ट करतात. नंबर तीन, विश्वासू आणि निष्ठावान साथीदार. मकर राशीचे लोक प्रामाणिक असतात, नातेसंबंधात निष्ठा कायम राखतात, विश्वास ठेवण्यासारखं व्यक्तिमत्व असतं, आपल्या कुटुंबावर प्रेम करणारे असतात. नंबर चार, व्यवस्थितपणा आणि काटेकोरपणा ठेवतात. प्रत्येक गोष्ट नियोजन महत्त्वाचे मानतात, म्हणजेच नियोजन करूनच सगळे कामं करतात. दैनंदिन कामे व्यवस्थित पार का पाडतात. तपशिलावर विशेष लक्ष केंद्रित करतात. शिस्तबद्धतेला विशेष महत्त्व देतात. जबाबदारीची जाणीव असते कायम. घराची आणि कामाची जबाबदारी घेतात. कर्तव्यात कसूर न करता काम करतात. विश्वासू नेतृत्वगुणांनी प्रेरित राहतात. कुटुंबाच्या कल्याणा प्राधान्य मानतात. वास्तववादी आणि व्यवहारिक दृष्टिकोन. वास्तवाच्या आधारावर निर्णय घेतात. भावनापेक्षा तर्कावर भर देतात. प्रत्येक समस्येवर तर्कशुद्ध विचार करतात. संयमाने आणि शांततेने वागतात. अविचल धैर्य आणि संयम धारण. प्रतिकूल परिस्थितीत खंबीरपणे राहतात. संघर्षातून शिकण्याची वृत्ती ठेवतात. परिस्थितीवर विजय मिळवण्यासाठी प्रयत्न. मनशक्तीला कधीही कमी पडू देत नाहीत. अभिनव कल्पनाशक्ती आणि बुद्धिमत्ता. नवीन कल्पना आणि योजना आखतात. समस्या सोडवण्यासाठी वेगळा दृष्टिकोन, तर्कसंगत विचार करून निर्णय घेतात. बुद्धिमत्तेचा वापर योग्य रीतीने करतात. आत्मनिर्भरता आणि स्वावलंबन महत्त्वाचे. स्वतःच्या कष्टांवर विश्वास ठेवतात. इतरांवर अवलंबून राहायला नाही. संकटामध्ये आत्मविश्वास दाखवतात. अपयशाला जिद्दीने सामोरे जातात. नंबर दहा, सामाजिक प्रतिष्ठा आणि मानमर्यादा. समाजात आदर मिळवण्यासाठी कष्ट, प्रतिष्ठा टिकवण्यासाठी निष्ठा राखतात. प्रामाणिकपणाने समाजात उभे राहतात. इतरांच्या विश्वासाचे पालन करतात. नंबर अकरा, आर्थिक स्थैर्य साधण्याची क्षमता. पैशाचा योग्य वापर करण्यात कुशल, वित्त व्यवस्थापनात तज्ज्ञ हे असतात. भविष्यासाठी आर्थिक नियोजन करतात. संपत्तीचे संरक्षण करण्यास प्राधान्य देतात. कौटुंबिक सुखाला प्राधान्य देतात. कुटुंबातील प्रत्येकाची काळजी घेतात. जोडीदाराशी निष्ठा ठेवतात. कायम सुखी घरासाठी प्रयत्नशील राहतात. कुटुंबाच्या एकतेवर विश्वास ठेवतात. नंबर तेरा, संयम आणि शांतीचे प्रतीक. भावनात्मक आवेशाला आवर घालतात. विवेकबुद्धीने निर्णय घेत राहतात. अत्यंत शांतपणे समस्यांचा सामना करतात. नकारात्मकतेपासून दूर राहण्यास प्रयत्न करतात. नंबर चौदा. कष्ट करण्याची तयारी असते. प्रत्येक कामात मेहनत घेतात. अधीरतेला दूर ठेवून यश साधतात. विपरीत परिस्थितीत कधीही हार मानत नाहीत. कर्तव्याला प्राधान्य देऊन कार्य करतात. आत्मसंयम आणि स्वनियंत्रणाची भावना असते. भावनांना काबूत ठेवण्याची कला. संकटात शांतपणे विचार करतात. आवेशात येणे टाळतात. कायम विवेकपूर्ण वर्तन जपण्यास कटिबद्ध. सोळा. नेतृत्वगुण आणि यशप्राप्तीची क्षमता. प्रभावी नेतृत्वगुण दाखवण्यास समर्थ असतात. टीमला एकत्र करून पुढे नेतात. उत्साही दृष्टिकोनाने काम करतात. अडचणीवर विजय मिळवतात. सदैव दृढनिश्चय आणि चिकाटी जपतात. ध्येयपूर्तीसाठी चिकाटीने प्रयत्न करतात. अपयशावर मात करण्याची ताकद ह्यांच्यामध्ये आहे. श्रमांना कधीही नाकारत नाहीत. यश मिळवण्यासाठी चिकाटी राखतात. नंबर अठरा. समर्पण आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचे. कार्यपूर्तीसाठी निष्ठेने झटत असतात. सत्यनिष्ठ आणि प्रामाणिकपणावर भर. कर्तव्य कुठलीही कसूर ठेवत नाही. समर्पणाने जीवन जगण्याचा दृष्टिकोन ह्यांच्याकडे असतो. म्हणजेच निष्कर्ष असा निघतो की मकर राशीचे लोक कठोर परिश्रमी, ध्येयवादी, कर्तव्यनिष्ठ असतात. त्यांचा संयम आणि निष्ठा प्रेरणादायी असते. यशाच्या मार्गावर ठामपणे चालतात. वास्तविक विचार, शिस्तप्रिय, आत्मविश्वास मकर राशीच्यांची विशेष ओळख आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.